नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण तयार करणार आहोत गुळ शेंगदाण्याचा छान असा लाडू. पौष्टिक तुपातला काजू बदाम घातलेला हा लाडू बनवायचा कसा, तर तुम्ही ट्रॅव्हलिंगला जात असाल किंवा लहान मुलं शाळेत आल्यानंतर काहीतरी खाऊ द्यायचं असेल तर हा एकदम योग्य पर्याय आहे. तर चला इथं घेतले तर संध्याकाळपुरताच हे लाडू तयार करणार होते, मग छोटी वाटी असं शेंगदाणे घेतलं आहेत. तर शेंगदाणे घेऊन आता कढई ठेवली आहे गॅसवर. थोडा कढई तापली की त्यामध्ये डॉली, आपली चहावाला डॉली आहे ना, तसं शायनिंग मारत मी यावर घातले आहे शेंगदाणे. कढई तापल्यानंतर लगेच शेंगदाणे घालून घ्यायचं, शायनिंग मारायचं. कोणताही पदार्थ करताना एन्जॉय करत करा म्हणजे किंवा आनंद असं करत करा म्हणजे पदार्थाला चव गुण असंच चव येते. तर छान असे हे शेंगदाणे करपूस असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे करपूस बांधले की हा भाजले की शेंगदाण्याचा लाडू आहे तो जास्त दिवस टिकतो सुद्धा आणि चवीला सुद्धा छान होतो. भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करण्यासाठी ठेवायचं. इथं शेंगदाणे थंड करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्याच गरम कढईमध्ये गॅस बंद केला नाही, त्याच गरम कढईमध्ये एक चमचा तूप घातला आहे आणि पौष्टिक होण्यासाठी काजू आणि बदामचे पाच सहा पाच सहा तुकडे घातले, म्हणजे बदाम घातले आहेत, काजू घातले आहे, दोन्ही छान असं गोल्डन ब्राऊन होस्तर भाजून घ्यायचे, कुरकुरीत होस्तर, आणि गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर पौष्टिक लाडू का म्हणते की आपल्या पहिल्या जमान्यामध्ये माणसं, म्हातारी माणसं, माझे आजोबासुद्धा मला अजूनसुद्धा म्हणतात की पहिला आम्ही काही चहा कॉफी असं पाहुण्यांना देत बसत नव्हतो, कारण की त्यावेळेला लांबून यायचे, चालत यायचे, सायकलवरून यायचे, गाड्या कुठल्या हो. त्यावेळेला माणसं शेंगदाणे, शेंगा द्यायचे आणि गुळ द्यायचे, हे दोन्ही खाल्लं की तरतरीतपणा पण यायचा आणि अंगामध्ये कॅल्शियमसुद्धा वाढत होतं. तर हे बघा अशाच पद्धतीनं हे शेंगदाण्याचा आपण लाडू तयार करत आहोत. हे छान थंड झाले की लगेच असं जादू मंतर छूमंतर करायचं आणि असं फोलपोट काढून घ्यायचं. अशी एक ट्रिक काय तर पाहिजे होती की लगेच पटपट काम व्हायची, पण असं काय आपल्या बायकांना सुख मिळणार नाही. तर हे झालेलं फोलपोट काढलेलं शेंगदाणे आहे ते आता हे घालून घ्यायचं मिक्सरच्या जारमध्ये. फोलपोट काढणे हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरीसुद्धा चालतं, काय चवीला फरक पडत नाही. तर हे आपण शेंगदाणे फोलपोट काढलेलं शेंगदाणा आहे ते घातलं आहे मिक्सर जारमध्ये आणि हे काजू बदामचे तुकडेसुद्धा थंड झाले तर तुमच्याकडे आणि कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर वारी माहिती का, आपल्या काल एकादश झाली आणि काल एकादश वारीला जातात माणसं भयानक म्हणजे लाखोच्या संख्येनं. तर तुम्हाला माहिती आहे का हो, पहिल्यांदा आपल्या वारीला पहिला एक व्यक्ती कोण गेला असेल आपल्या विठ्ठलाची भेट घेण्यासाठी, तर गेलते ते आपले भोलेनाथ. आज आहे सोमवार आणि पहिला गेलते आपले भोलेनाथ, हे त्यामुळंच अशी चाल पडली असं म्हणलं जातं. तर ही माहिती खरी आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपले शेंगदाणेसुद्धा छान असे बारीक झालेत, अगदी बेसनचा लाडू असतो ना त्याच पद्धतीनं हे बारीक करून घेतलं आहे किंवा तुम्ही भरडं भरडं बारीक करून घेतलं चालतं. त्यामध्ये घातला आहे गूळ. गूळ हा गुळाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणात. आमच्या घरामध्ये गोड आवडतो त्यामुळे गुळाचा असा भरपूर वापर केला आहे.
विलायची आणि जायफळची मी पूड करून ठेवली होती आणि हा घेतला आपला साखर गूळ किंवा चिक्की गूळ, ह्यातला दोन्हीतला गूळ कुठला तरी वापरला चालतो. चिक्की गूळ आहे तो खिसून घालावा लागतो. हा कसा फोडला तरी सुद्धा चालतो बारीक बारीक तुकडे करून, कारण की हा तो हातानं सुद्धा फुटला जातो. तर छान अशा गाठी फोडून घ्यायच्या गुळाच्या आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूपसुद्धा ऑलरेडी आपण ह्यामध्ये घातलं आहे. तूप, काजू, बदाम आणि शेंगदाणा गुळचं तर मिश्रण एक नंबरच असतं. ह्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. आणि लगेचच आपण लाडू वळायला घेणार आहोत. गऱ्याचा बुंदीचा ज्या पद्धतीने मोठा असतो न बांधता आपण छोटे छोटे लाडू बांधणार आहोत. ज्या पद्धतीने बेसनाचा लाडू खातात ना त्याच पद्धतीने लागला हा लाडू. आणि अशाच पद्धतीने छोटे छोटे लाडू बांधून घेतले. त्यावर गार्निश करण्यासाठी घेतले आहेत काजू किंवा तुम्ही मनुकं लावलं तरी सुद्धा चालतं. वाटताना हे आपले शेंगदाण्याचे लाडू आहेत. खाल्ल्यानंतर आणि बघितल्यानंतर तुम्हाला कळालंच असेल किती छान दिसत आहेत, क्यूट असे छोटे छोटे लाडू. तर घेतला हे ताट, ताटामध्ये काढून ठेवायचं. ह्यामध्ये तूप, काजू, बदाम आणि शेंगदाणे हे घातलं आहे. तुमच्याकडे आणि कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तर इथं बघा छान असे हे लाडू तयार करून झाले आहेत. आपलं तर चॅनेल खूपच असं छान चालत आहे किंवा माझं कष्ट करायचं चालू आहे. सबस्क्रायबर थोडेसे कमी आहेत, प्लीज जाता जाता सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ लाईक करा. ते लाडू तयार झाले आहेत मस्त असे. आपण काही मोनालिसा नाही, लगेचच झटपट आपण काही फेमस होणार नाही, कष्ट तर करावे लागणारच, कष्टाशिवाय पर्याय नाही. कधी न कधी कष्टाचं चीज हे मिळतंच मस्त असं. तर हे लाडू तयार झाले आहेत. केल्यानंतर मस्त असे दाखवत होते मी, काजू छान असे लावले आहेत, लाडूसुद्धा छान झाले आहेत. कारण खाण्याचा काही मोह आवरला नाही. मग खाताना लक्षात आले की आपल्या आज एकादस आहे आणि पहिल्यांदा लाडू आपण ठेवायचा देवाला. चला मग आता देवाला ठेवायचा म्हणून इथं मस्त असे हे देवापुढं आणलं हे ताट आणि केळाचं आपलं हे ताट ठेवलं आहे आणि हे केलं. तर तुम्ही सुद्धा एकादस तयार केली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा ही लाडवाची रेसिपी कशी वाटली शेंगदाण्याच्या लाडवाची. तुम्ही कोणता कोणता फळा खाऊन केला? आमच्याकडे तर सगळे असे शाबू, चिवडा, चिप्स वगैरे खाऊन दिवसभर तोंड चालू होतं मुलांचं. माझ्या 5 वर्षाच्या लहान मुलांना सुद्धा एकादस केलती. तर भक्ती ही एकदम निरागस असते, स्वच्छ मनाने केली की देवापुढे जातेच ते. तर हे नैवेद्य दाखवून लगेचच आमच्या मुलांनी बुकना पाडायला दिले हे लाडू. प्रत्येकाला मस्त असे आवडले. नक्कीच जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.